आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
वाघोलीतील गांजा विक्री करणाऱ्या महिलेस पोलीस उपायुक्त परिमंडळ चार हिम्मत जाधव यांनी एक वर्षासाठी पुणे जिल्ह्यातून तडीपार केले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वाघोली पोलीस स्टेशन रेकॉर्डवरील एनडीपीएस गांजा विक्री गुन्ह्यातील आरोपी महिला नामे चकुली राहुल सुकळे, वय चोवीस वर्षे, राहणार वाघेश्वर नगर, गायरान वस्ती, वाघोली, तालुका हवेली, जिल्हा पुणे हिला पोलीस उपायुक्त परिमंडळ चार यांनी महाराष्ट्र पोलीस कायदा कलम छप्पन्न एक अ प्रमाणे संपूर्ण पुणे जिल्ह्यातून एक वर्षाकरिता तडीपार केले आहे. वाघोली पोलीस स्टेशन हद्दीतील व लोणीकंद पोलीस स्टेशन हद्दीत बेकायदेशीररित्या गांजा नावाचा अंमली पदार्थ विक्रीसाठी जवळ बाळगणे, पोलिसांच्या रखवालीतून पळून जाणे, उघड्यावर चोरी करणे असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल होते. तिने वाघोली व आसपासच्या परिसरामध्ये दहशत निर्माण केल्याने तिच्या दहशतीमुळे सदर परिसरातील रहिवासी दडपणाखाली वावरत होते. लोकांच्या जीवितास, मालमत्तेस व शारीरिक स्वास्थ्यास धोका निर्माण करणाऱ्या रेकॉर्डवरील महिलेच्या कृत्यामुळे लोकांच्या मनात कायद्याविषयी संभ्रम निर्माण झाला होता. सदर महिलेवर कायद्याचा वचक बसावा या उद्देशाने तिच्यावर सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, वाघोली पोलीस स्टेशनचे तत्कालीन वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंडित रजितवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक वैजनाथ केदार, पोलीस अंमलदार सागर कडू, कमलेश शिंदे यांनी सदर रेकॉर्डवरील महिला हिच्यावर दाखल गुन्ह्यांचा अभिलेख तपासून सदर महिलेस महाराष्ट्र पोलीस कायदा कलम छप्पन्न एक अ प्रमाणे तडीपार करण्याबाबत पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव यांना प्रस्ताव पाठविला असता हिम्मत जाधव यांनी सदर रेकॉर्डवरील महिलेस संपूर्ण पुणे जिल्ह्याच्या हद्दीतून एक वर्षाकरिता तडीपार केले आहे. यापुढे वाघोली पोलीस स्टेशन हद्दीत कोणी अवैध धंदे केल्यास किंवा संघटित स्वरूपात गुन्हे करून दहशत निर्माण केल्यास त्यांच्यावर बारकाईने लक्ष ठेवून अशा प्रकारच्या कारवाईची मोहीम सातत्याने राबविण्यात येणार असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त अमितेशकुमार, अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, तत्कालीन वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंडित रेजितवाड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक युवराज हांडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक वैजनाथ केदार, परिमंडळ महिला पोलीस उपनिरीक्षक सुवर्णा इंगळे, पोलीस हवालदार प्रशांत कर्णवर, प्रदीप मोटे, पोलीस अंमलदार सागर कडू, कमलेश शिंदे, महादेव कुंभार, अमोल गायकवाड, साई रोगणे, पांडुरंग माने, विशाल गायकवाड, दीपक कोकरे, प्रीतम वाघ, समीर बोर्डे, मंगेश जाधव यांनी केली आहे.